seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार. आपण समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र तयार झालं आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय झाला आहे. या पार्श्वभूमीवर केवळ दक्षिण भारतातील केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्येच पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तर भारतात अनेक राज्यांमध्ये पाऊस होईल. महाराष्ट्रावर मात्र याचा अद्याप तरी परिणाम होताना दिसत नाही. आपण महाराष्ट्राचा जर हा मॅप बघितला तर एक जानेवारीपासून सव्वीस फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात कुठेही पावसाची नोंद झाल्याची माहिती उपलब्ध नाही. सिंधुदुर्गमध्ये हलका पाऊस झाल्याची माहिती दोन दिवसापूर्वी गेल्या आठवड्यात आपल्याला मिळाली होती, परंतु त्याची नोंद या ठिकाणी दाखवण्यात आलेली नाही. याचा अर्थ अधिकृतपणे त्या संदर्भातला दुजोरा देण्यात आलेला नाही. त्यामुळे एकूणच पावसाची स्थिती ही दोन महिने ही महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के निगेटिव्ह राहिलेली आहे. आपण आता यापूर्वी मिनिमम टेम्परेचर मॉडेल बघायचो, आता हा मॅक्झिमम टेम्परेचर मॉडेल आहे. थोडं कोकणाच्या भागामध्ये आणि खास करून उत्तर कोकणामध्ये मुंबईसह थोडी हीट वेव्ह म्हणजेच उष्णतेची लाट निर्माण होण्याचा अंदाज येतोय. आता आपण जर हे बघितलं तर अठ्ठावीस तारखेला किंवा एक तारखेपासून महाराष्ट्रात तापमान हे अतिशय झटपट वाढणार आहे आणि काही विभागात उष्णतेची लाट, विदर्भात उष्णतेची लाट निर्माण होऊ शकते किंवा दक्षिणी काही राज्यांमध्ये देखील म्हणजे ओरिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, रायलसीमा, महाराष्ट्र या काही राज्यांमध्ये हीटवेव्ह निर्माण होण्याची शक्यता आहे, म्हणजेच उष्णतेची लाट देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यापुढे आता सगळ्यांनी उष्णतेच्या लाटेपासून स्वतःचा बचाव करणारी काळजी घ्यायची आहे. आपण सत्तावीस तारखेला बघतो की उत्तर भारतात डब्ल्यू डी श्रीलंकेच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र अशी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं किंवा होत असलेलं क्षेत्र हे श्रीलंकेच्या दक्षिणेकडूनच अरबी समुद्रात सरकून कमजोर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कमी दाबाचा तसा भारतीय हवामानावर फार परिणाम होताना दिसत नाही. केवळ केरळ आणि तामिळनाडू राज्यामध्ये त्याचा परिणाम होणार आहे. तो हे वातावरण अठ्ठावीस तारखेलाही असण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी मात्र प्रभावीपणे जवळपास पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत पाऊस देण्याची शक्यता आहे. दोन तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव थोडा हलकासा कमी होणार आहे. मात्र केरळ, तामिळनाडूपर्यंत दोन तारखेला या कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तो प्रभाव तीन तारखेला कमी होईल. मात्र उत्तर भारतात पुन्हा एक अतिउत्तरेला हलका डब्ल्यू डी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव दक्षिणेतला चार तारखेला कमी होईल. उत्तर भारतात अतिशय हलका डब्ल्यू डी राहील. जवळपास पाच तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण हा देशातलं कमी होणार आहे. नवीन डब्ल्यू डी जवळपास आठ ते दहा तारखेपर्यंत संभाव्य नसल्यामुळे पाच, सहा, सात, आठ किंवा अगदी नऊ तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नसेल. जो अंदाज जी एफ एसचा आहे तसाच अंदाज जवळपास ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आहे. सध्या प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय झालेला आहे. कमी दाब हा दक्षिणेतून अरबी समुद्रात सरकतोय. अठ्ठावीस तारखेला देखील डब्ल्यू डी अतिशय प्रभावी राहणार आहे आणि पहिल्यांदा एवढा प्रभावी डब्ल्यू डी आपण उत्तर भारतात सक्रिय होताना बघतो. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी, पावसाचं वातावरण तयार होणार आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव हा दोन तारखेला कमी होईल. मात्र दक्षिणेत केरळ, तामिळनाडूमध्ये दोन तारखे किंवा तीन तारखेच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. साधारण पाच तारखेला आपण जर भारताच्या एकूणच इमेजला बघितलं तर या छायाचित्रामध्ये आपल्याला कुठेही फारशी पावसाळी परिस्थिती दिसत नाही. याचा अर्थ वातावरण हे निरभ्र होण्याची शक्यता आहे. पालघरसारख्या ठिकाणी समुद्रकिनारपट्टीला पस्तीस अंश सेल्सिअस तापमान होणं ही हीटवेव्ह आहे आणि अगदी आपण दापोली किंवा रत्नागिरीलाही बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहतो आहोत. इतरत्रही अनेक ज जिल्ह्यांमध्ये पस्तीस अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडला जाणार आहे. त्यामुळे आता उष्णतेची लाट वाढते आहे. आपण बघतो की अठ्ठावीस तारखेला नां नंदुरबारला छत्तीस, जळगावला छत्तीस अंश, गोंदियाला छत्तीस अंश, चंद्रपूर, नांदेड, सोलापूर, पुणे या सर्व भागात छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. नाग त्याच वेळेस आपण बघतो की अकोला, अमरावती आणि नागपूरला सदोतीस अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेलाच खूप मोठा उष्ण तडाखा आपल्याला बसायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे थंडी संपलेली आहे आणि उन्हाळा सुरू झालेला आहे. त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला आता जाणवू लागतील. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, कारण आपण आता एकदम एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये परावर्तित होत आहोत. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जी काही चक्राकार स्थिती निर्माण झालेली होती ती थोडी विशाखापट्टणमकडे सरकणं अपेक्षित होतं आणि त्यामुळे आपल्याला एक फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात पावसाळी परिस्थिती निर्माण झाली असती. परंतु बघतो आपण की अरबी समुद्रात सरकते आहे आणि अतिशय दक्षिणेकडून सरकते आहे, त्यामुळे त्याचा परिणाम फारसा होण्याची शक्यता नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत आहेत. प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी आता सध्या सक्रिय होतोय आणि त्यामुळे उत्तर भारतात अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होऊ शकते, काही ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि हे वातावरण पंजाब, नवी दिल्ली, हरियाणापर्यंत पोहोचत आहे. साधारण दोन दोन दिवसाचा याचा साधारण प्रभाव आहे. दक्षिण भारतातही कमी दाबामुळे किंवा एका चक्राकार स्थितीमुळे केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती राहिली. या पलीकडे हवामानात कोणताही पावसाळी अंदाज नाही, परंतु दोन तीन तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने ढगाळ परिस्थिती वाढू शकते, कारण आपण बघितलं होतं लातूर आणि सोलापूरच्या आजूबाजूने हे वातावरण असणार आहे. हलका शिडकावा या भागात होऊ शकतो. या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.